नमस्कार. शालेय पोषण आहाराची दैनंदिन माहिती आपण ॲपद्वारे अथवा वेबसाईटवर भरत असतो. काही कारणास्तव एखाद्या दिवसाची माहिती भरायची राहिली तर ही माहिती भरण्यासाठी आपल्याला त्या महिन्याच्या शेवटी काही दिवस backdated data भरण्याची सुविधा दिली जाते. तर सध्या 10 एप्रिलपर्यंत आपल्याला backdated data भरता येणार आहे. तर हा backdated data आपण ऑनलाईन कसा भरायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करा MDM portal आणि सर्च केला. सर्च केल्यानंतर आपल्याला एक पहिली लिंक मिळेल, मिड डे मील पोर्टल, त्याला क्लिक करा. त्यानंतर आपण पोषण आहाराच्या होम पेजवर जाऊ. त्यानंतर आपल्याला इथं युजर ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला युजर ID म्हणजे शाळेचा UDISE number टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्याखाली MDM पोर्टलचा जो पासवर्ड आपला असेल तो पासवर्ड टाका आणि त्याच्या तिसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला जो खाली चौकोनात कॅप्चा कोड दिसत आहे तो कॅप्चा कोड आपल्याला त्यामध्ये अचूकपणे भरायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपण अशा प्रकारे पहिलं पेज ओपन होईल. यामध्ये हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये टिक करून सबमिट करायचा आहे. त्यानंतर पुढील पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला या महिन्यातील माहिती दिसेल, म्हणजे कोणत्या दिवसांचा MDM भरला आहे, कोणत्या दिवसांचा नाही. त्यानंतर आपल्याला backdated entry करण्यासाठी मिड डे मीलला क्लिक करायचं आहे. त्याच्याखाली मिड डे मील पुन्हा एकदा क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये मार्च 2025चे आपल्याला डाटा दिसतोय. इथे फिकट निळ्या रंगामध्ये भरलेल्या दिवसांचा डाटा दिसतोय व फिकट ऑरेंज कलरमध्ये असलेला डाटा हा न भरलेल्या दिवसांचा. यामध्ये 14 आणि 27 या दोन तारखा दिसत आहेत. 14 तारखेला सुट्टी असल्याकारणानं आता फक्त 27 तारखेचा डाटा भरावयाचा राहिलेला आहे आपल्या लक्षात येईल. त्यानंतर आपल्याला इथं हे कॅन्सल करायचं आहे. कॅन्सल केल्यानंतर आपल्यासमोर असं पुन्हा पेज ओपन होईल. यामध्ये MDM date दिसते आहे. ही MDM date आपल्याला चेंज करायची आहे. ही आजची डेट आपल्याला या ठिकाणी दिसते. त्या ठिकाणी आपण महिन्यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर महिना सिलेक्ट करून जी तारखेचं राहिली आहे ती तारीख म्हणजे 27 मी सिलेक्ट केली. म्हणजे 27 मार्च 2025चा डाटा या ठिकाणी आता आपण भरू शकतो. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सर्वात प्रथम मेनू सिलेक्ट करायचा आहे. त्या दिवसाचा जो काही मेनू आपण भरला असेल तो मेनू या ठिकाणी सिलेक्ट करा आणि मेनू सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला फक्त या महिन्यामध्ये मार्च महिन्याचा जो backdated data आहे तोच आपल्याला भरता येणार आहे. तर मेनू सिलेक्ट केला आणि त्यानंतर आपण जे विद्यार्थी प्रेझेंट आहेत इयत्तावार त्यांची संपूर्ण माहिती भरायची आहे, त्या ज्यांना जेवण दिलं ती माहिती भरायची आहे. आणि त्यानंतर आपण खाली पाहू शकता की 6 ते 8साठी सुद्धा आपल्याला खाली माहिती भरता येते. ज्याप्रमाणे आपण दैनंदिन डाटा वेबसाईटवर भरतो त्याप्रमाणेच हा संपूर्ण डाटा भरायचा आहे. आता या ठिकाणी 6 ते 8चे वर्ग नसल्यामुळे आपल्याला इथं माहिती भरण्यासाठी टॅब ओपन नाहीत. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला वरती यायचं आहे आणि अपडेट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अपडेट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डाटा सेव्ड सक्सेसफुलीचा अशा प्रकारचा मेसेज दिसेल आणि जी मगाशी 27 तारीख ऑरेंज कलरमध्ये दिसत होती, थोडीशी ब्राऊन, ती आता दिसायची बंद होईल. ती भरलेल्या डाटा यामध्ये निळ्या रंगाची अशी दिसेल. तर अशा प्रकारे आपण राहिलेल्या सर्व दिवसांची माहिती याच पद्धतीनं भरू शकतो. म्हणजे आता पुन्हा हे कॅन्सल केल्यानंतर पुन्हा इथं क्लिक करा, त्यानंतर महिना सिलेक्ट करा. आता तो मार्च महिन्याचंच फक्त भरता येत असल्यामुळे मार्च सिलेक्ट करा आणि ज्या तारखेचं राहिलं असेल ती तारीख सिलेक्ट करून पुन्हा त्याप्रमाणे माहिती भरा. आता 11 तारखेचा डाटा मी भरलेला असल्यामुळं या ठिकाणी तो डाटा तसाच दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण राहिलेल्या दिवसांची माहिती आपल्या लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती भरू शकता. धन्यवाद.